महिला रुग्णालयामध्ये रुग्णांच्या नातेवाईकांसाठी नव्यानं बांधण्यात आलेली शौचालयं सुरू करा, अन्यथा आंदोलन करू असा इशारा युवा सेनेच्या वतीनं देण्यात आलाय. शहरामधील महिला घाटी रुग्णालय अत्यंत महत्त्वाचं रुग्णालय असून या ठिकाणी जिल्हाभरातून हजारो रुग्ण उपचारासाठी येत असतात. मात्र शौचालयाअभावी त्यांचे मोठे हाल होतात. अशा परिस्थितीमध्ये रुग्णांच्या नातेवाईकांची गैरसोय होऊ नये म्हणून महिला रुग्णालयामध्ये नव्यानं शौचालय बांधण्यात आली आहेत. मात्र काम पूर्ण होऊन देखील ती सुरू करण्यात आलेली नाही. त्यामुळं ही तातडीनं ही शौचालयं सुरू करावीत अशी मागणी युवा सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. ही शौचालयं तातडीनं सुरू न झाल्यास युवा सेनेच्या वतीनं आंदोलन केलं जाईल असा इशारा देखील त्यांच्या काही नेत्यांनी दिला आहे.
जालना शहरातील गांधी चमन येथील स्त्री रुग्णालय अत्यंत आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं हॉस्पिटल जालना शहरामध्ये आहे. या ठिकाणी हजारो रुग्ण या ठिकाणी उपचार घेत असतात. या परिसरामध्ये रुग्ण आणि रुग्णांसोबत असणाऱ्या नातेवाईकांसाठी हे लाखो रुपये खर्च करून शौचालय या ठिकाणी स्त्री आणि पुरुषांसाठी बांधलेले आहे. परंतु नियोजनाअभावी आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं अद्यापपर्यंतही ही शौचालये चालू करण्यात आलेली नाहीत. यामुळं रुग्णालयातील रुग्ण व रुग्णांसोबत असलेले नातेवाईक यांना प्रचंड या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. उघड्यावरती या ठिकाणी शौचास बसावं लागत आहे. त्या अनुषंगानं प्रशासनाला मी या माध्यमातून विनंती करतो की तातडीनं लाखो रुपये खर्च करून बांधलेली संडास आणि ही शौचालये तातडीनं चालू करावीत, अन्यथा आमच्या युवा सेनेच्या वतीनं तीव्र आंदोलनाचा इशारा मी या ठिकाणी देत आहे.
काय नाव आपलं?
शुभम टेकाळे.